राम राम शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, नवीन कांद्याचे बाजारभाव बाजार समिती आपल्याला जी दाखवत आहे, आपण कांदे विक्री करायला गेल्यानंतर आपल्याला तो भाव कमी मिळत आहे असं बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे आणि आपल्या चॅनलवर कॉमेंट बॉक्समध्ये शेतकऱ्यांनी ते बोलूनही दाखवलेलं आहे की आम्ही आमचा कांदा विक्रीसाठी गेलो, जे भाव सध्या दाखवले जात आहेत ते भाव सध्या मार्केटमध्ये नाही, त्यापेक्षा खूप कमी भाव सध्या मार्केटमध्ये आहेत. अशा प्रकारच्या बऱ्याच कॉमेंट सध्या चॅनलवर आपल्याला प्रत्येक व्हिडिओवर येत आहेत. मित्रांनो, काय नेमकी मार्केटची परिस्थिती आहे अगदी थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आता जुन्या कांद्याची परिस्थिती पाहिली तर त्याची परिस्थिती खूपच भयावह झालेली आहे. जुन्या कांद्याचे बाजारभाव खूप कमी झालेले आहेत आणि नवीन कांद्याचे बाजारभाव जर आपण बाजारभावाचा मेसेज हा बाजार समितीचा पाहिला तर आपल्याला उच्च भाव खूप सध्या दिसून येत आहे नवीन कांद्याचा. पण आता तुम्ही ज्यावेळेस नवीन कांदा तुमचा विक्रीसाठी घेऊन जात आहात त्यावेळेस तुम्हाला तो दर मिळतोय का? तर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे नाही, तो दर आम्हाला मिळत नाही. मग नेमकी काय परिस्थिती आहे, कस काय बाजार समित्या भाव एवढा दाखवत आहेत? तर मित्रांनो, सध्या बाजारामध्ये बियाण्यासाठी खरेदी ही कंपन्यांची चालू आहे आणि कंपन्यांनी ज्यावेळेस त्या कांद्याला बोली कंपनी लावते त्यावेळेस तो भाव उच्च होतो आणि जास्त भावाने कंपन्या तो कांदा खरेदी करत आहे. तो कांदा अतिशय चांगला सुकलेला वाळलेला आणि क्वालिटी कांदा असतो आणि तोच कांदा कंपनीवाले बियाण्यासाठी खरेदी करत आहेत, त्यामुळे ते उच्च भाव त्या कांद्याला मिळत आहे. इतर कांद्याला बाजारभाव जर पाहिले तर त्याला कमी भाव हा नवीन कांद्याला मिळत आहे. आता सोलापुरातही नवीन कांदा हा जो येत आहे तर कंपन्यांची एलोरा कंपनीची खरेदी सोलापुरामध्ये सध्या चालू आहे. नवीन कांदा बियाण्यासाठी खरेदी तिथेही आहे. तसेच नाशिक जिल्ह्यातही कंपन्या कांदे खरेदी करत आहेत आणि त्याचमुळे जो काही जास्त भाव आपल्याला नवीन कांद्याचा दिसत आहे तो भाव हा जास्त कंपन्यांनी जो कांदा खरेदी केलेला असतो बियाण्यांसाठी त्याचा भाव आहे. आणि बाकी मालाचे भाव जर पाहिले तर तो भाव सध्या कमीच आहे आणि त्याचमुळे शेतकरी मित्र कमेंट बॉक्समध्ये सांगत आहेत की आम्ही आमचे कांदे विकायला गेल्यानंतर खूप कमी भावात ते खरेदी करून घेतले जात आहे. तर मित्रांनो, आपणही कॉमेंट बॉक्समध्ये माहिती देत चला. आपण बाजारात गेल्यानंतर आपल्याला काय अनुभव येत आहे नक्कीच त्या कॉमेंट्स वाचून इतर शेतकरी मित्रांनाही बाजार कसा आहे तो नक्कीच त्या कॉमेंट्समधून त्यांना कळतं आणि शेतकरी ज्या कॉमेंट्स करत असतात त्या ज्या रिअल तिथे काय परिस्थिती आहे त्यावरती त्या कॉमेंट्स असतात. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल की मी काय नेमकं आपल्याला सांगत आहे. जे भाव सध्या मोठे मोठे दाखवले जात आहेत तो भाव मिळतोय का? तर मिळतोय, नक्कीच मिळतो, पण कोणाला? ज्याचा कांदा सुकलेला, चांगला वाळलेला आणि एकदम क्वालिटीचा आहे आणि त्यातले त्यात बियाणा कंपनी जर तो कांदा खरेदी करत असेल तर त्यांना तो भाव सध्या मिळत आहे, तर बाकीच्या शेतकरी मित्रांना कमीच भाव सध्या मिळत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.